काही महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की ज्या वेळेस एखादा व्यक्ती उद्युक्त होतो, प्रवृत्त होतो आपल्या जीवनाला सफल करण्यासाठी, त्याच्या अंतर्मनामध्ये तो प्रेरित होतो आणि काहीतरी त्याला प्राप्त करायचंय, म्हणजे त्याच्या जीवनाचे विशिष्ट ध्येय, लक्ष त्याला प्राप्त करायचे आहेत म्हणून तो प्रेरित होतो. त्याच वेळेस जो मॉब आहे, आजूबाजूचा क्राऊड आहे, जी गर्दी आहे, त्यातील काही व्यक्ती म्हणतात आणि प्रश्न विचारतात, राईट? अदरवाईज इतर वेळेस दुःखी असताना कोणी नाही विचारणार, म्हणजे दुःखी असताना कोणी असं नाही म्हणणार तू दुःखी का आहेस. परंतु आनंदी जर असेल, सुखी जर असेल किंवा सुखाच्या दिशेने वाटचाल करत असेल, प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असेल, याचाच अर्थ काय होतो, जर व्यायाम करत असेल, वाचन करत असेल, प्राणायाम, ध्यान, योग करत असेल आणि उत्तुंग स्वप्न पाहत असेल, प्लॅनिंग करत असेल, स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्याच्या प्रयत्नात असेल, धडपड करत असेल, त्याच वेळेस ही क्राऊड, आजूबाजूचे जे आप्त स्वकीय काही काही व्यक्ती त्यातले, ते काय म्हणतील माहितीये? अरे तू आमच्यातलाच एक आहेस, तू एवढी मोठी स्वप्न कशी पाहू शकतोस? कळालं? याला म्हणायचं विघ्न संतुष्ट. परंतु सर्वच लोक असे असतील असंही नाही, काही प्रवृत्त प्रेरित करणारे सुद्धा असतील, परंतु सजग कुणाला राहायचंय? आपल्याला राहायचंय. ही काही निगेटिव्हिटी आहे किंवा काही निगेटिव्ह इन्फ्लुएन्शियल आहे किंवा निगेटिव्ह फ्रिक्वेन्सी आहे. कधी कधी ती प्रेरित होते, कधी कधी ती हवी होते, कधी कधी आपण मोहित होतो आणि असं वाटतं एक क्षण अजून थोडंसं आराम केला तर काय फरक पडेल, थोडंसं एक मिनिटाने उठलं तर काय होईल. परंतु तो एक मिनिट त्याचं रूपांतर एका तासात होतं. बऱ्याच व्यक्तींच्या बाबतीत असं घडतं, ज्यांनी प्रण घेतलाय, संकल्प घेतलेला आहे की मला पहाटे लवकर उठायचंय, परंतु थोडीशी लापरवाही. म्हणून स्वतःला सजग करा. हा रस्ता, हा मार्ग हा खडतर आहे, पण नेहमी मार्ग सोपा आहे म्हणून मार्गक्रमण करणं, पण याचा अंतिम परिणाम काय होईल हे जर माहीत नसेल तर ते खरोखर धोकादायक आहे. परंतु मंजिल अगर आपकी शानदार है तो रस्ता भले ही थोडासा खडतर असेल किंवा त्रासदायक असेल, परंतु त्याच्यावर मार्गक्रमण करणं मात्र आवश्यक आहे, राईट? हे फार महत्वाचं आहे आणि प्रत्येक व्यक्ती, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की सजग राहा.
आपल्याला सगळे मिळून त्या जे गोल सेट केलेला आहे तुम्ही तिथपर्यंत पोहोचायचे. गोल कसे सेट करायचे हे बेसिक काही सेशन्स आहेत, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल. परंतु आता एक मला प्रेझेंटेशन तुम्हाला दाखवायचं आहे की जेणेकरून आपल्याला काही बेसिक गोष्टी कळतील आणि हे पण फार महत्वाचं आहे, राईट? हा, बेसिक काही गोष्टी आहेत ज्या आपण पाहूयात. मी माझी स्क्रीन शेअर करतो, राईट? ओके. जे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत ते आहेत डॉक्टर मसारू इमोटो. यांनी हा रिसर्च केला आहे की वॉटर हॅज अ मेमरी. पाण्याला आपली स्वतःची एक मेमरी आहे. Water has memory and it carries within thoughts and emotions. आणि हे थॉट्स आणि इमोशन आपल्या स्वतः बरोबर बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच दूरपर्यंत जातात. प्रेयर, प्रार्थना याच्यामध्ये स्वतःची एक शक्ती आहे. नो मॅटर तुम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात राहा, कानाकोपऱ्यात, परंतु तिथून तुम्ही जे विचार करत आहात, जे तुमचे कंपन आहेत, ते जगाच्या कुठल्याही दिशेला, कुठल्याही ठिकाणी डिस्टन्सवर, अंतरावर पोहोचू शकतात. Water carries memory along with it. आणि याच्यासाठी त्यांनी काय केलं, हा सायंटिफिक प्रयोग आहे, प्रूव्हन आहे. त्यांनी काय केलं, त्याच्यासाठी त्यांनी एक एक्सपेरिमेंट केला आणि हे त्यांचे आर्टिकल्स खूप फेमस आहेत. गुगल आउट तुम्ही करू शकता. याच्यात सुद्धा तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लॅरिटी येईल की आपण जे काही करत आहोत हे सायंटिफिक का आहे. तर त्यांनी एक छोटासा प्रयोग केला त्यांच्या रेफ्रिजरेटर फ्रीजरमध्ये. फ्रीजर म्हणजे ज्यामध्ये पाणी गोठतं. तर त्यांनी काही सॅम्पल घेतले आणि त्या पाण्यावर त्यांनी प्रयोग केला. प्रयोग काय प्रयोग केला की ते पाणी त्याला अफर्मेशन दिले, त्याला स्वसंवाद किंवा त्याबरोबर संवाद साधला. पहिला संवाद काय साधला माहितीये? Thank you, मी तुझा खूप आभारी आहे. ते पाणी घेतलं, त्या पाण्यावर हा प्रयोग केला, त्याला अफर्मेशन दिले, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन दिले की thank you, मी तुझा खूप आभारी आहे, मी अत्यंत आभारी आहे. आणि त्या पाण्याचं एक स्ट्रक्चर, मॉलिक्यूल, एक सुंदर स्ट्रक्चर क्रिस्टल फॉर्ममध्ये ते तयार झालं सूक्ष्मदर्शकाखाली. त्यांनी ते पाहिलं आणि त्या त्यामध्ये त्यांना हे असं निदर्शनास आलं की याचं फार एक सुंदर ऑर्नामेंट तयार झालं, एक सुंदर असा दागिना, मोत्यासारखा, क्रिस्टल सारखा एक सुंदर दागिना झाला. हे पाणीच आहे, ह्या पाण्याचाच ड्रॉप आहे, परंतु ह्या ड्रॉप, ह्या बिंदूचं रूपांतर कशात झालं? एका सुंदर कलाकृतीमध्ये झालं. आणि हे सूक्ष्मदर्शकाखाली त्यांना दिसत होतं. त्यानंतर त्यांनी दुसरा एक वर्ड वापरला, दुसरा शब्द. शब्दांमध्ये ताकद आहे, शब्दांमध्ये प्रोनाऊन्सिएशन जे आपण करत आहोत, आपल्या प्रत्येक उच्चारणामध्ये ही शक्ती आहे. आणि त्यांनी दुसरा एक शब्द वापरला, त्याला म्हणायचं विजडम. विजडम म्हणजे शहाणपण किंवा बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता म्हणण्यापेक्षा शहाणपण की मॅच्युरिटी. काही गोष्टी अनुभवातून गेल्यानंतर खरोखर शहाणपण प्राप्त होतं. तर त्यामध्ये त्यांना असं दिसलं की याचं एक सुंदर असं क्रिस्टल तयार झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी अजून एक अफर्मेशन म्हणालं, ट्रूथ, सत्य, आणि त्याचं एक सुंदर क्रिस्टल तयार झालं. हे तीनही क्रिस्टल किंवा त्याचं जे स्ट्रक्चर आहे पाण्याचं, हे वेगवेगळे, राईट. त्याच्यानंतर अजून काही त्यांनी अफर्मेशन बोलले, इटर्नल किंवा एंजल किंवा I love you, I love you असं सुद्धा त्यांनी त्या पाण्याला बोललं. आणि त्याच्यातून सुद्धा त्यांना काही प्रयोग किंवा काही रिझल्ट, आउटकम समोर दिसले. पीस, शांती, त्याचं सुद्धा त्यांना हे पॉझिटिव्ह आउटकम दिसलं. हे पहा, एक छोटंसं पाण्याचे एक दवबिंदू ड्रॉप तयार झालेले आहेत. परंतु त्याच पाण्याला ज्या वेळेस ते म्हणाले you fool, तू मूर्ख आहेस, तर त्या पाण्याचं एक अगली किंवा भयंकर असं एक स्वरूप तयार झालं. डिस्टर्ब, डिस्ट्रॅक्ट, ज्याला काहीही आकार नाही असं स्वरूप प्राप्त झालं, राईट. त्यानंतर you make me sick, ज्यावेळेस दोषारोपण, द्वेष, तिरस्कार, हेटर्ड अशा काही गोष्टी केल्या तर ते बघा, ते पाणी सुद्धा कसं म्हणजे त्याला भयंकर सूक्ष्मदर्शकाखाली सुद्धा त्याचं रूपांतरण इतक्या भयंकर अवस्थेत झाले. इव्हिल ज्याला म्हणतात ना सैतान किंवा असुर, राक्षस, त्यामध्ये असं पाण्याचं एक स्वरूप तयार झालं. त्यानंतर त्यांनी अजून एक प्रयोग केला, ज्याला म्हणतात ना सांडपाणी किंवा गटारीतील पाणी, अगदी दुर्गंधयुक्त असलेलं किंवा म्हणजे अगदी खराब पाणी, ज्या पाण्याला खरोखर ज्यामध्ये रोगराई पसरण्याचं सामर्थ्य आहे असं गलिच्छ पाणी त्यांनी घेतलं. परंतु त्याच पोल्युटेड, प्रदूषित झालेल्या पाण्यावर त्यांनी प्रयोग केला आणि काय केलं, त्याच्यासाठी प्रार्थना म्हणाले. म्हणजे तेच पाणी घेऊन त्याच्यावर प्रार्थना म्हटली आणि प्रार्थना म्हटल्यानंतर बराच वेळ, एक दोन दिवस प्रार्थना म्हटल्यानंतर ते पाणी त्याचं परीक्षण केलं आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की ह्या पाण्याचं सुद्धा सुंदर रूपांतरण झालेलं आहे, राईट? म्हणजे जे पोल्युटेड वॉटर होतं त्याच पोल्युटेड वॉटरला जर नंतर प्रयोग केला तर त्याचं एक सुंदर असं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. आता याचा आपल्याबरोबर काय साधर्म्य आहे आणि हा प्रयोग तुम्ही सुद्धा घरी करू शकता. काय करायचं, दोन काचेचे ग्लास घ्यायचे, बाउल घ्यायचे, राईट? दोन काचेचे ग्लास घ्यायचे आणि त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. छोटे छोटे काचेचे प्लेन ग्लास घ्यायचे, प्लेन प्लेन. आणि एका ग्लासवर काय लिहायचं, लव यू, माझं प्रेम आहे, लव यू. आणि दुसऱ्यावर काय लिहायचं, हेट you, द्वेष, तिरस्कार, मी तुझा तिरस्कार करतो असं लिहायचं. आणि त्या पाण्याला अफर्मेशन द्यायचं. अकरा वेळा याला म्हणायचं I love you, I love you, माझं तुझ्यावर प्रेम आहे, I love you, I love you. आणि दुसरं जे पाणी आहे त्याला म्हणायचं I hate you, पण हसत हसत नाही, त्याच्यावर ते एक शब्द तसं भाव व्यक्त करून की मी तुझा तिरस्कार करत आहे, माझा मला तुझ्याविषयी द्वेष आहे, असं त्या पाण्याला ज्यावेळेस तुम्ही बोलाल, वेगवेगळं, याला सेपरेट आणि याला सेपरेट, आणि हे दोन्ही पाणी फ्रीजरमध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काय होतं ते पहा. Ninety nine percent ninety percent नव्वद टक्के चान्सेस आहे ज्याला हेट लिहिले ना त्याला तडा जाईल, राईट? त्यामध्ये स्ट्रक्चरच तसं तयार होतं आपोआप. किंवा त्या दोन्ही पाण्यांना नंतर तुम्ही सकाळी पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की ज्याला तुम्ही लव्ह you म्हणताय त्याच्यात जरासं प्रसन्न किंवा आकर्षित करणारी शक्ती जास्त आहे, आणि ज्याला तुम्ही हेट म्हणताय त्याला खरोखर पाहून तुम्हाला सुद्धा असं वाटेल तिरस्कृत करावं असं. हा प्रयोग तुम्ही सुद्धा करू शकता, राईट? आता मी पुन्हा माझी स्क्रीन शेअर करतो. आणि हा प्रयोग केल्यानंतर याच्यातून बऱ्याच गोष्टी निष्पन्न झाल्या आणि खरोखर जगभरात ह्या प्रयोग किंवा ह्या गोष्टी याच्यावर प्रयोग झाले, रिसर्च झाले. अजून काय काय केलं, हा प्रयोग तुम्ही सुद्धा घरी करू शकता. हा रात्रीचा बनवलेला शिल्लक राहिलेला भात भात आहे, राईस, आणि दोन जार घेतले, त्या दोन जारमध्ये हा राईस भरला. एकावर लिहिलं लव, प्रेम, आणि दुसऱ्यावर लिहिलं हेट काळ्या अक्षरात, आणि एकावर ग्रीन अक्षरांनी, ग्रीन पेनने लिहिलं लव. तर ज्याच्यावर लव लिहिलं होतं पंधरा दिवस तो भात, त्याचा कलर, त्याचं टेक्स्चर किंवा त्याचा गंध हा बदलला नाही.
आणि तो ह्या पिक्चरमध्ये पण दिसतोय. पण ज्याला तुम्ही हेट म्हणता त्याचं रोटन म्हणजे ज्याला म्हणतात ना सडण्याची प्रक्रिया, प्रोसेस किंवा खराब होण्याची प्रोसेस ही द्रुत गतीने, जलद गतीने झाली आणि तो भात पण दिसतोय आपल्याला काळा झालेला. आता याचं आपल्या जीवनाशी दैनंदिन दिनचर्येत आपल्याला काय उपयोग आहे? जसं ह्या पृथ्वीवर सत्तर टक्के पाणी आहे, तसं आपल्या शरीरामध्ये सुद्धा सेव्हन्टी पर्सेंट वॉटर आहे. रक्त जे आपल्या शरीरामध्ये संचार करत आहे ते सुद्धा काय आहे? ते सुद्धा जलतत्व आहे, राईट? आणि जलतत्व ही अशी गोष्ट आहे की ज्याला तुम्ही अफर्मेशन दिले तर त्याच्यावर त्याचा प्रभाव फार लवकर पडतो. कळालं? मग आता जर तुम्ही दिवसभर स्वतःला जे स्वसंवाद, स्वतःबरोबर चर्चा करत आहात, इतरांशी तुम्ही जेवढं बोलत नाही तेवढं तुम्ही स्वतःशी बोलता, स्वतःशी चर्चा करता. मग त्या चर्चेचं स्वरूप काय आहे आणि त्या चर्चेमध्ये सामर्थ्य आहे तुम्हाला धनवान बनवायचं की गरीब बनवायचं, तुम्हाला आरोग्य द्यायचं का तुम्हाला आजार पण द्यायचं, राईट? नातेसंबंध दृढ करायचे का कमकुवत करायचे? तुम्ही स्वतः बरोबर काय संवाद करत आहात? आणि म्हणून आपण ग्रॅटिट्यूड व्यक्त करत आहोत. जेवढं जास्त तुम्ही आभार प्रकट कराल तेवढं तुमच्या अंतर्मनामध्ये दूर दूरपर्यंत हे तुमचे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन पोहोचत जातील. लक्षात येते सर्वांना? आणि त्यातल्या त्यात हा एक चमत्कारिक प्रयोग आहे. अशी ब्ल्यू कलरची बॉटल, निळ्या कलरची बॉटल जर तुम्ही घेतली आणि याच्यामध्ये पाणी ठेवलं आणि ह्या पाण्याला जर तुम्ही अफर्मेशन दिलं आणि याच्यामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही लिहू शकता त्या बॉटलवर स्टिकर लावून. उदाहरणार्थ, I am healthy, wealthy, wise, handsome, beautiful, positive and creative thinker किंवा I am attracting good trustworthy people, माझ्या जीवनात विश्वासपात्र व्यक्ती येत आहेत, किंवा I am earning five lakh rupees per month, मला दर महिन्याला पाच लाख रुपयाचं माझं उत्पन्न आहे, प्रॉफिट आहे, हे सुद्धा तुम्ही लिहू शकता. आणि हे काय होईल, हे सगळे अफर्मेशन चार्ज होतील आणि हे पाणी दिवसभर तुम्ही सिप बाय सिप पिऊ शकता. याला म्हणायचं वॉटर बॉटल किंवा magical water bottle technique. Magical, ह्याच्यामध्ये खरोखरच सामर्थ्य आहे, राईट?
स्वयंपाक बनवताना प्रत्येक माता भगिनी घरामध्ये काय करू शकते माहितीये? भजन ऐकू शकते. स्वयंपाक करताना किंवा आपल्या स्वयंपाकघरात जे पण तुम्ही काही करत आहात त्यावेळेस तक्रार करू नका. त्यावेळेस काय करा, प्रार्थना करा, जप करा, मंत्र जप लावा किंवा जे पण तुम्हाला म्युझिक ऐकायचं आहे, सॉफ्ट म्युझिक, ते तुम्ही ऐकू शकता, राईट? त्यावेळेस अशी तक्रार करू नका की मुलगा अभ्यासच करत नाही, याचं काही मला खरंच वाटत नाही, किंवा फक्त बाहेरच खेळायला जातो, नको त्या मुलांमध्ये खेळत राहतो. असं जर तुम्ही ह्या विचाराने, कल्पनेने किंवा जे तुम्ही बोलत आहात याच्याने जर स्वयंपाक बनवला तर त्या स्वयंपाकात, त्या अन्नामध्ये, त्या भोजनामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन्स तर असतील, परंतु त्याच्याबरोबर हे संस्कार पण असतील. लक्षात आलं? म्हणून हे सर्वांनी फॉलो करणं गरजेचं आहे. दर आठवड्याला आपण याच्यावर एक सेशन घेणार आहोत. त्यानंतर हे अजून एक महान व्यक्ती आहेत ज्यांनी बरेच काही रिसर्च केलेला आहे. यांचं नाव आहे डॉक्टर ह्यू लेन. आणि यांनी काय केलं, हे डॉक्टर ह्यू लेन एक सायकॅट्रिस्ट आहेत, म्हणजे मनोवैज्ञानिक ज्याला म्हणता येईल किंवा मानसिक मानसोपचार तज्ज्ञ. आणि यांचं सायकॅट्रिक्स असल्या कारणाने यांची बदली एका किंवा ट्रान्सपोर्ट ट्रान्स यांची ट्रान्सफर अशा ठिकाणी झाली की जिथे मानसिक मनोरुग्ण होते आणि ज्यांचं बॅकग्राऊंड काय होतं, गुन्हेगारी पार्श्वभूमी, गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि हवाई स्टेट हॉस्पिटल म्हणजे तिथे कोण होतं, वेडे लोक. कुठले वेडे, ज्यांना साखळदंडामध्ये बांधून ठेवलेलं होतं, इन्सेन वॉर्डमध्ये, राईट. परंतु त्या व्यक्तींवर हे तिथे गेल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की इथले स्टाफ सुद्धा त्रस्त आहेत, इथली व्यवस्था जी काय आहे म्हणावं त्याच्यात तसं त्याच्यात यश प्राप्त होत नाही. आणि त्या ठिकाणी डॉक्टर ह्यू लेन गेले. यांना तिथं गेल्यानंतर यांनी पहिल्यांदा स्वतःला एक मेसेज दिला, ज्या अर्थी मी या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे त्या अर्थी माझं ह्या व्यक्तींबरोबर कार्मिक लेअर आहे, यांच्याबरोबर माझं काही घेणं देणं आहे. आणि म्हणून त्यांनी काय केलं, एक त्यांचं ऑफिस स्वतंत्र केलं. त्या ऑफिसमध्ये ह्या सगळ्या इन्सेन वॉर्डमध्ये यांनी असे कृत्य केले होते जे ऐकल्यानंतर सुद्धा राग येईल आणि असं वाटेल त्वरित यांना फासावर चढवावं. म्हणजे क्रिमिनल, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले हे लोक राईट? तर अशा व्यक्तींना त्यांच्या प्रोफाईल घेतली आणि त्यांनी ते त्यांच्या प्रोफाईलचा स्टडी केला, त्याच्यावर फोकस केला आणि त्यांच्यासाठी काही अफर्मेशन व्यक्त केले आणि ते अफर्मेशन केल्यानंतर ह्या व्यक्तींमध्ये चमत्कारिक पद्धतीने बदल घडायला सुरुवात झाली. आणि काही दिवसांतच त्यांचं म्हणजे इन्सेन वॉर्डमध्ये असे मनोरुग्ण असतात की त्यांना जर मोकळं सोडलं तर ते एकतर समोरच्या व्यक्तीला आहत करू शकतील, म्हणजे हल्ला करू शकतील किंवा स्वतःला इजा पोहोचू शकतील, स्वतःला सुद्धा. अशा व्यक्तींना त्यांच्यावर त्यांनी प्रयोग केले आणि रिझल्ट काय आले माहिती आहे? रिझल्ट असे आले की ते व्यक्ती क्युअर व्हायला लागले, त्यांना साखळदंडात बांधण्याची आवश्यकता नव्हती, तिथला स्टाफ आनंदी झाला, त्यांना ऑफिसला किंवा त्या ठिकाणी येण्याची अंतर्मनातून इच्छा निर्माण व्हायला लागली आणि ते तिथे म्हणजे सॅटिस्फाईड, समाधानी राहून काम करू लागले. आता हे सगळं करत असताना डॉक्टर ह्युलेन प्रत्यक्ष त्या पेशंट्सना भेटले नाहीत. त्यांना न भेटता, त्यांना औषध न देता, कुठलाही शॉक थेरपी न देता त्यांच्यामध्ये हे परिवर्तन आणि बदल झालं, राईट? आणि याच्यावर एका महान रिसर्च किंवा ऑथर किंवा जे सायकोलॉजिस्ट आहे, मनोवैज्ञानिक आहेत, ते सुद्धा त्यांनी याच्यावर रिसर्च केला. कारण जगभरात हे डिक्लेअर झालं, फेमस झालं, प्रसिद्ध झालं की एक मनोरुग्णांचं असं हॉस्पिटल फॅसिलिटी बंद झाली की जिची आता आवश्यकता नाही आणि तिथले सगळे मनोरुग्ण बरे झालेले आहेत. आणि त्यावर मग त्यांनी रिसर्च केला. त्या व्यक्तींचं नाव होतं जॉय व्हायटाले. जॉय व्हायटाले यांनी त्याच्यावर रिसर्च केला. त्यांनी शोधून काढलं की कोण आहेत हे व्यक्ती आणि त्यांनी त्यांचे इंटरव्ह्यू घेतले, त्यांचं बुक पब्लिश झालं आणि ही ग्रेट टेक्निक होती, हवाईन ग्रेट टेक्निक. मेडिटेशनचाच हा प्रकार आहे आणि याच्याने रिझल्ट येतात. फक्त ते तुम्हाला बोलत राहणं गरजेचं आहे, कृती करणं गरजेचं आहे आणि याच्याने खरोखर रिझल्ट येतात, खरोखर चमत्कारिक परिणाम निर्माण होतात. आणि त्यानंतर त्यांनी एक पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकाचं नाव होतं झिरो लिमिट. आणि त्या झिरो लिमिट या बुकमध्ये तुम्ही ते पण पाहू शकता की अंतर्मनाचे सबकॉन्शियस माइंडमधील जे ब्लॉक आहेत ते ब्लॉक आपल्या डेस्टिनीला किंवा भाग्याला किंवा ज्या इच्छाशक्ती आहे त्यांना खरोखर अडवून ठेवतात, त्यांना बांध घालून ठेवतात. आणि त्याच्यावर जर तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी हे चार मॅजिकल फ्रेजेस बोलणं फार गरजेचं आहे. तर ह्या चार मॅजिकल फ्रेजेस कुठल्या आहेत? I am sorry. ती जी तुमची निळी बॉटल आहे ना, त्या बॉटलवर सुद्धा तुम्ही हे शब्द लिहू शकता. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आणि हे सेंटेन्सेस लिहिल्यानंतर त्यांना अशा काही गोष्टी रिअलाइज झाल्या की जे काही आपल्या जीवनामध्ये होत आहे हे काय आहे? हे रिफ्लेक्शन आहे, हे प्रतिबिंब आहे. तुम्ही आरशासमोर जाऊन उभं राहिलात आणि आरशाला जर तुम्ही आरशासमोर गेल्यानंतर तुम्हाला तिथं जे प्रतिबिंब दिसत आहे, रिफ्लेक्शन दिसत आहे, तिथे जाऊन तुम्हाला जर ते प्रतिबिंब आवडत नसेल तर तुम्ही आरशाला करेक्ट नाही करू शकत. म्हणजे बाहेर काहीतरी बदल घडवला आणि त्याच्याने ते प्रतिबिंब बदललं असं होत नाही. काम कुणावर करावं लागेल? स्वतःवर करावं लागेल. आज तुमच्या सभोवताली जे पण काही तुम्हाला व्यक्ती, वस्तू आणि परिस्थिती दिसत आहे, हे काय माहिती? हे प्रतिबिंब आहे. कुणाचं? तुमच्या सबकॉन्शियस माइंडचं. मग ट्रेन कुणाला करायचंय? स्वतःला. पिक्चर प्रोजेक्ट काय करायचंय तुम्हाला ते तुम्हाला ठरवावं लागेल ना. तुम्हाला तुमच्या जीवनाच्या ह्या चित्रपटावर किंवा जो पडदा आहे किंवा जी स्क्रीन आहे त्याच्यामध्ये काय प्रक्षेपित करायचंय, काय प्रोजेक्ट करायचंय, याचं डायरेक्शन, याची स्क्रिप्ट, याचं निर्माता, याचा दिग्दर्शक, याचा ऍक्टर, कलाकार, प्रोड्युसर कोण आहे? तुम्ही स्वतः आहात, राईट? आणि ते तुम्हाला निर्माण करावं लागेल. आणि हे सायंटिफिक प्रूव्हन आहे. तुम्ही पहिले व्यक्ती नाहीये जे हे करणार आहेत. आतापर्यंत नाही केलं काही हरकत नाही, परंतु इथून पुढे तर तुम्ही करू शकता ना. येस. आणि जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल शक्य आहे, राईट? मी खरं बोलतोय का खोटं बोलत आहे हे कधी कळेल? जोपर्यंत तुम्ही त्याचा पडताळा घेणार नाही की. आणि यालाच प्रयोग शाळेमध्ये सुद्धा, कॉलेजमध्ये सुद्धा जे प्रयोग होतात याचं नंतर पहिलं कृती असतात, इन्ग्रेडियंट असतात आणि नंतर एक अनुमान असतं. अनुमान म्हणजे फायनल डिसिजन, कन्क्लुजन काय झालं, राईट? तो प्रयोग आहे हा आणि हा टाइम टेस्टेड आणि प्रूव्हन आहे आणि याचा फायदा प्रत्येक व्यक्तीला होतोय, होत आहे, राईट? तर आता आपण काय करणार आहोत? आता आपण ते मेडिटेशन करणार आहोत. ज्या काही गोष्टी मी सांगतोय ह्या सायंटिफिकली प्रूव्हन आहेत, परंतु फक्त श्रद्धा नाही. श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, परंतु तो विश्वास कसा पाहिजे? डोळस पाहिजे. अंधश्रद्धा किंवा अंधविश्वास नाही, त्याच्याने फरक नाही पडणार. प्रोसेस समजून घेतल्यानंतर जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडेल. आणि याला काय म्हणायचं? याला क्लिन्झिंग म्हणायचं. जोपर्यंत क्लिन्झिंग करत नाही तोपर्यंत जीवनात परिवर्तन आणि बदल कसा शक्य आहे? एकदा माहिती झालं पण जर त्याची प्रॅक्टिस केली नाही तर रिझल्ट येणार नाही. बऱ्याच वेळा आणि असंच होतं, काही व्यक्ती सुरू करतात परंतु दोन तीन दिवस चार दिवस करतात आणि त्यानंतर स्टॉप करतात. नाही, कन्सिस्टन्सी पाहिजे, सातत्य पाहिजे. तोपर्यंत सातत्य पाहिजे जोपर्यंत याच्यातून रिझल्ट, डिझायर रिझल्ट, इच्छित परिणाम येत नाही. पहिल्या दिवसापासून याचे परिणाम सुरू होतात. अंतर्गत शांती प्राप्त होईल, फिलिंग पॉझिटिव्ह येईल, राईट? आणि हे केल्यानंतर परिवर्तन आणि बदल घडेल. आता आपण मेडिटेशन करूया. जे व्यक्ती रेकॉर्डेड ऐकत आहेत त्यांच्यासाठी मी खाली लिंक पण देईल. ती लिंक मेडिटेशनची आहे, ती लिंक सुद्धा तुम्ही ओपन करा तुमच्या वेळेनुसार. तुम्ही हे करा. हे करणं फार महत्वाचं आहे रात्री झोपण्यापूर्वी. पण चान्सेस आहेत नाईन्टी पर्सेंट तुम्हाला झोप येईल लगेच, कारण हे शब्द असे आहेत, हे कानावर पडता क्षणी हृदयाला हलकं फील होतं, एकदम रिलॅक्स फील होतं. बऱ्याच तणावातून, ताणतणावातून, स्ट्रेसमधून तो रिलीफ होतो. परंतु कंडिशन काय आहे की तुम्ही हे बसून ऐकायला पाहिजे. झोपून ऐकलं तर सुरुवातीच्या एका मिनिटातच गाढ झोप लागेल, राईट? ज्यांना झोप लागत नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा रामबाण उपाय आहे, कारण आपण अंतर्गत स्वतःची स्वच्छता करतो. याचे क्लिनिकल रिसर्च रिपोर्ट आहेत, more than five thousand study तर फक्त पुण्यात आहेत, की डॉक्टर सुद्धा आश्चर्यचकित आहेत की शरीरामध्ये इतक्या दिवसांचे जे डिसीज आहेत किंवा आजार आहेत हे त्वरित किंवा काही दिवसातच डिसअपियर कसं काय व्हायला लागले. कारण रूट कॉज काय माहितीये? एक पुस्तक आहे ह्या You Can Heal Your Life, आणि ह्या त्यांच्या ऑथर आहेत लुईस एल हे. या पुस्तकात खूप छान काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये एक गोष्ट महत्वाची, सगळे डिसीज जे आहेत ना नाईन्टी सेवन पर्सेंट किंवा नाईन्टी पर्सेंट, फार फार तर नव्वद टक्के आजार हे काय आहेत माहिती आहे? सायकोसोमॅटिक डिसीज आहेत. ते अस्तित्वात नाहीत, ते फक्त आपल्या अंतर्मनात आहेत. कळालं? आणि त्याच्याने जीवनामध्ये जे मेडिकल एमर्जन्सी निर्माण होतात त्या याच्यामुळे होतात. आजार दिसत नाही आहे मात्र, कळालं? आणि तो आजार इनव्हिजिबल फोर्सेस ज्या आहेत त्या इनव्हिजिबल फोर्सेस आहेत ज्याच्याविषयी आपण बोलत आहोत, दिसत नाही, काम मात्र करतात. कळालं? ह्या जगात टेन पर्सेंट फक्त आपण डोळ्याने पाहू शकतो, नव्वद टक्के गोष्टी आपल्या दृष्टी आड आहेत, त्या आपल्याला दिसत पण नाहीत, परंतु त्यांचा प्रभाव मात्र पडतो. ओके, तर मी पुन्हा एकदा माझी स्क्रीन शेअर करतो आणि जर तुम्ही नंतर पाहताय तर रेकॉर्डेड खालच्या लिंकमध्ये तुम्ही क्लिक करा.